नमस्कार, मी kavita chavan. रात्री 10:30 वाजता मला कॉल आला. आमचे टायगर ग्रुपचे अध्यक्ष, टायगर ग्रुपचे सर्वेसर्वा आदरणीय tanaji bhau jadhav यांचा कॉल बाबाला आला. असं असं टेंभुर्णी गाव, टेंभुर्णी तालुक्यामध्ये वरवडे गावामध्ये एक कॉल आलेला आहे आणि त्यांना काहीतरी अडचण आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. बाबांनी जेव्हा मला सांगितलं तेव्हा मी कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट केल्यानंतर मला असं कळालं की तिथे एका अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग झालेला होता. तर मी लगेच त्या घरच्यांना कॉन्टॅक्ट केला. घरच्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना सदरील जे गाव आहे तिथल्या पोलीस स्टेशनला जायला सांगितलं. पण पोलीस स्टेशन मला माहीत नव्हतं कोणते येते वरवडेला. मी माड्यांना पाठवलं होतं. थोड्या वेळानंतर परत कॉल आला माड्यामधून एका पोलिसांचा की मी त्यांना कॉल केल्यानंतर ते म्हणले, मॅडम इथं नाही येते, टेंभुर्णीला येतं. तर टेंभुर्णीचे PI आदरणीय केंद्रे साहेब यांना कॉल केला. यांना कॉल करून साहेबांना असं असं झालं आहे तर पूर्ण डिटेल सांगितलं. साहेबांनी म्हणले त्यांना पाठवा. तर यांचं पूर्ण डिटेल दिलं, नाव दिलं मी आणि समोरच्या पार्टीचं पूर्ण नाव दिलं. जोपर्यंत तिथं आले ते लोक आणि FIR दाखल करायला लागले तोपर्यंतच केंद्रे साहेब आणि साळुंके साहेब यांच्या टीमनी जाऊन तिथे आरोपीला अटक करण्यात आली. अवघ्या अर्ध्या तासात त्यांनी आरोपीला अटक केली. मित्रांनो, आपण सांगतो की कुठे अशी अडचण आली तर आपल्याला आंदोलन करावं लागतं, आपल्याला उपोषण करावं लागतं, आरोपी अटक होत नाही म्हणून. तर टेंभुर्णी पोलीस स्टेशनची खूप चांगली कारवाई झालेली आहे की लगेच त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे पोलीस स्टेशनच्या इथले अधिकाऱ्यांची, जे आदरणीय PI साहेब केंद्रे साहेब आहेत आणि साळुंके शितोळे साहेब आहेत आणि भोसले म्हणून एक हवालदार साहेब आहेत. तर त्यांनी एवढी चांगली कामगिरी करून त्या आरोपींना अटक करण्यात आली आहे. खरंच आम्ही पूर्ण टायगर ग्रुप ह्या म्हणजे आम्हाला वेळोवेळी आंदोलन करावं लागतं याच्यासाठी की जेव्हा आरोपी अटक होत नाही तेव्हा उपोषण करावं लागतं, आंदोलन करावं लागतं. तर हे खूप फास्ट अशी कारवाई झालेली आहे इथे पोलीस स्टेशनमधून. खरंच आम्ही सगळ्यांनी यांचा आभार मानलो आता साहेबांचा, असं केंद्रे साहेबांनी. तर केंद्रे साहेबांचं खूप मोठेपणा आहे आणि ते म्हणतात मॅडम हे आमचं कर्तव्यच आहे. आणि अजून एक वाक्य म्हणजे जेव्हा अल्पवयीन मुलीवर असे अत्याचार होतात तेव्हा ते मला सहन होत नाही, असं केंद्रे साहेबांचं वाक्य होतं. खरंच धन्यवाद, अशा कार्यांना सल्यूट आमच्याकडून. तर आम्ही रात्री 12 वाजता इथे 1 वाजता आलो आणि आता सकाळी इथे भेटून साहेबांचं थोडं सत्कार केलो. आणि त्याचबरोबर आमची टीम इथले आमचे टायगर ग्रुपचे लखनदादा माने, माझ्याबरोबर केतन बाबा देवी, पिकेला गेली बाबा आणि त्याचबरोबर पिके आणि पूर्ण इथले टायगर ग्रुपची टीम टेंभुर्णीची. तर सगळ्यांचा खूप खूप आभार. असंच जर गोरगरिबाला न्याय मिळत गेला तर नक्कीच आपल्या देशाची प्रगती, उन्नती हे दूर राहणार नाही. कोणी पण त्यांच्या अधिकारापासून, कोणी पण कारवाईपासून वंचित राहणार नाही. खरंच आभारी मानते. काय बोलायचं का तुम्हाला? काय झालं सांगा ना, काय झालं काल?
काय झालं होतं म्हणजे काय मदत कशी मिळाली तुम्हाला?
काय झालं, मदत केली मॅडम हे सांगा जरा.
आमच्या मुलांनी फोन केला मॅडमला.
एक मिनिट.
जे झालं ते सांग.
तोपर्यंत मॅडम लगेच हजर झाले.
भाऊना कॉल केला तर कुणाला?
भाऊंना कॉल केला.
बोल बोल. एक मिनिट, काय झालंय बोल पूर्ण.
मी सर्वप्रथम भाऊंना कॉल केला. मग भाऊंनी मला सांगितले तुम्हाला एक कॉल येईल मॅडमचा म्हणून. आणि मग लगेचच मॅडमचा कॉल आल्यावर मी मॅडमला रात्री 12 वाजता.
किती वाजता रात्री?
मग मॅडम लगेच आल्या. म्हणल्या मी लगेच येते म्हणल्या. मग मॅडम आल्या रात्री 1:30 वाजता मॅडम इथं आल्या.
बोल
मग आम्ही तोपर्यंत तिथे FIR
दाखल केली.
दाखल केली होती. मग मॅडम आल्यानंतर त्यांनी चौकशी वगैरे केली आणि मग नंतर आरोपीला अटक केली आणि आम्हाला न्याय मिळवून दिला.
आरोपीला अटक केली.
टायगर ग्रुपचे आभार.
त्यामुळे मॅडमचे आभार मानतो आणि टायगर ग्रुपचेही तानाजीभाऊ जाधवांचे आभार.
आई, समाधान झाले ना तुम्ही?